वसे, शिवसेना बूथ प्रमुख, नांदुरा शहर. विधानसभेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहे, मलकापूर या नांदुरा या दोन तालुक्यामध्ये जे निवडणुका लागलेल्या आहे, याच्यामध्ये जो जास्तीत जास्त कौल आहे तो चैनूभाऊच्या एकूण आहे. आणि येत्या 25 वर्षात ते लोक म्हणतात की बा चैनूभाऊनं जो विकास नाही केला नाही केला, पण चैनूभाऊनं विकास केलेला आहे. त्या चैनूभाऊच्या नावावर खोटे आरोप करून जो विकास दाखवण्याचा प्रयत्न होऊ राहिला, तो विकास चैनूभाऊनं केलेला आहे. तो इतर पक्ष दाखवू राहिले की बा आम्ही ना हा विकास केलेला आहे. याच्या आपल्याजवळ पुरे कागदपत्री हिसाब आणि हे आहे की बा चैनूभाऊनं जो हिसाब केलेला आहे, जो विकास केलेला आहे. आणि जे इतर जातीवाले म्हणजे काँग्रेसवाले जे म्हणणारे आहे की बा आम्ही ना हा 5 वर्षात विकास केला, हा यांनी काही 5 वर्षात केला नाही. आणि लोक म्हणतात की बा चैनूभाऊनं 25 वर्ष विकास नाही केला, तर आम्ही ज्या वार्डाचे मेंबर म्हणजे सदस्य आहे, त्या वार्डाचे आमचे जे आजचे जे रनिंग आमदार होते मागच्या 25 वर्षाचे, म्हणजे 5 वर्षाचे जे आमदार होते, ते आमच्या वार्डातून त्यांचे नगरसेवक, नगरपालिका हे नगरसेवक हे नगराध्यक्ष झाले, पण त्यांनी 25 वर्ष नगरपालिकेत असून काही काम नाही केलं. तर आता लोकांनी जे म्हणता की बा चैनूभाऊनं 25 वर्ष काम नाही केलं, तर या माणसानं 25 वर्ष नगरपालिका सांभाळली, त्यात काय काम केलं? गरीब माणसाला दारूच्या मागे लागून टाकलं. चैनूभाऊ गरीब माणसाच्या अर्ध्या रात्री कामात येते. या माणसाने रुग्णाची सेवा करते. या माणसांनी फक्त दारूचा बंपर आणि दारूच्या दुकानावर डायऱ्या आणि रजिस्टर जमा केलेले आहे, दुसरं काहीच नाही. तर 5 वर्षात लोकांना 3-3 महिने अंदर टाकून टाकले. शिवाजी जयंती जी असते, शिवाजी जयंती, त्याच्या छत्रपती, त्याच्यावर दगडफेक झाली आणि दोन गट तयार केले. मुस्लिम समाजाला अलग पैसे दिले की तुम इनकी जमानत ले लो, मैं मेरे आदमी को लेता. आणि तिकडे बी चांगलं आणि इकडे बी चांगलं. काय तर राजूभाऊ यांनी काहीच केलं नाही आहे.